नमस्कार मित्रांनो तर बऱ्याच दिवसानंतर मी आलेलो आहे आपल्या शेळीपालन चॅनल या व्लॉगमध्ये आणि आपण पाहत असाल की इंस्टाग्राम चॅनल असू द्या किंवा यूट्यूब चॅनल असू द्या तर आपण त्याच्यामध्ये सतत नवनवीन व्हिडिओ टाकत असतो आणि आपल्या शेडमध्ये काय उलाढाल चाललेले आहे किंवा काय अपडेट्स आहेत हे टाकत असतो तर पाठीमागे जर बघितला तर ही आहे शेळीपालन शेडसाठी मका त्यासाठी लागणारा गाडा आणिच हे आहे पाठीमागे आपले शेळीपालन शेड तर चला मी आपला शेळीपालन शेडमध्ये आपण आस नेतो आणि बघूयात की काय काय सध्या उलाढाल आहे सुरू आणि शेळ्यांना काय काय वयरण वगैरे टाकली किंवा कसं आहे शेडचं नियोजन हे ते तर आता काय झालं मी जरानं की तुम्हाला इथे शेळ्यांची संख्या वगैरे थोडीशी कमी दिसेल तुम्ही जर पाठीमागं बघितलं तर कारण सध्या शेळ्यांना मी वाळली सुखी कुट्टी वगैरे हे जे काय आहे ते सर्व काही टाकून झालेलं होतं आणि ते शेळ्यांनी सर्व काही खाऊन घेतलेली आहे त्याच्यानंतर जर तुम्ही इकडे साईडला बघितलं तर ही आहे कुट्टी तेर बांदो उचारत हो हो तर बरेच बांधव किंवा आपले मित्र विचारत होते की ती जी कुट्टी आहे ती कशा टाईपची आहे किंवा त्याच्यामध्ये काय मिक्स वगैरे केलेलं असतं तर त्या कुटीमध्ये आपण मिक्स करत आहोत दुधीगिवत किंवा गिनेगोल त्याचसोबत आपण त्याच्यामध्ये मिक्स करत आहोत सुका चारा <coughs> आ, सुका चारा मीन्स सकाळी दिला असतो तर कुटीमध्ये मिक्स आपण सुबावळ कडवळ आणि त्याच्यासोबतच गिनेगोल असं मिक्स करून जर तुम्ही कुट्टी दिली तर एकंदरीतच तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट मिळेल आणि सर्व शेळ्या ते जे आहे सर्व काही वैरण वगैरे ते व्यवस्थित करेल तसेच तुम्ही जर इथं साईडला माझ्या बघितलं तर तिथे आहे एक का वजन काटा तर आम्ही इथे शेडमध्ये डिरेक्टली जे काही शेळे किंवा बोकडा ते वजन करून देतो त्यामुळे इथे ना तुम्हाला फसायचे चान्सेस सा असतात ना आम्ही फसायचे ते चान्सेस राहतात तर मित्रो अशा प्रकारे हे आपलं शेड तुम्ही पाठीमागे बघू शकत असाल आणि आपण ह्याच्याबद्दलची सर्व माहिती या अगोदरच व्हिडिओ दाखवले एंड टू एंड कसं शेड आहे शेड आपण कसं बनवलं आहे आणि बऱ्याच बांधवांचा आपल्याला चांगला प्रतिसाद येत आहे बरेच बांधव हा असं शेळीपालन करण्यासाठी उत्सुक आहेत त्यांच्या समाधान आहेत काही जण अतिउत्साही आहेत कारण त्यांना वाटतं की हे लगेचच होईल बट मित्रो आसो नहीं। आमी हे असं नाही आहे आम्ही तीन शेळ्यांपासून सुरुवात केली होती आणि आज लगभग एवढा शंभर दीडशे प्लस शेळ्याचा टप्पा आम्ही पार केलेला आहे जरी आता शेडमध्ये शेळ्या कमी दिसत असतील तरी त्या शेळ्या आपण <coughs> विक्रीसाठी पण देतो तर कधी विक्रीसाठी गेल्यामुळे इकडे तुम्हाला माल कमी दिसेल तर कधी तुम्हाला शेडमध्ये सर्व शेळ्या जास्त पण दिसतील तर आता इकडे जर आलो आपण तर इकडे बघू शकता सर्व शेळ्या चारा वगैरे खाऊन बसलेल्या आहेत आता दहा वाजताच त्यांना परत एकदा पाणी वगैरे देऊन त्यांचा परत एकदा चारा वगैरे टाकायचा आहे तर मित्रो हे, आपले हे, हे जे आपलं शेड आहे हे शेड म्हणजे जवळपास एकशे वीस फूट लांबीला आणि नव्वद रुंद दिला आहे त्यामुळे इथे शेळ्यांना जो काही जागा मिळतो परिसर मिळतो फिरण्यासाठी वावरण्यासाठी तो खूप सफिशियंट आहे त्यामुळे इथे असा काही हिशेब नाही जरी हे बंदिस्त शेळीपालन असलं मित्र तरी हे अर्धबंदिस्त असल्यासारखं आहे कारण आम्ही इथे शेळ्यांसाठी खूप काही जागा सोडलेली आहे पाणीमागं बघू शकता हे जे काही पिवळ्या कलरचे आहेत ते आहेत पत्रे <coughs> म्हणजे कागद तर शेळांना थंडी वाजूनही किंवा पावसापासून रक्षण हवं तर त्यासाठी आपण त्या टाईपचं नियोजन वगैरे केलेलं आहे तर मित्र परत तुमच्या काही बांधवांच्या नक्कीच कमेंट देतील की शेडसाठी खर्च किती आला सांगा तर मित्र आणखी आता सांगतो पाच लाख खर्च आला आहे पण आपण डिटेल्ड व्हिडिओ बनवलेला आहे की हे जे काही शेडचे पोल वगैरे हो आहेत किंवा ही जी काही जाळी बनवलेली आहे किंवा इकडं आपण हे असं कुकुटपालन वगैरे हे मित्र केलेलं आहोत तर त्याच्याबद्दलची ही माहिती आपण सगळी याच्यामध्ये दिलेले आहोत पहिल्या व्हिडिओमध्ये तर कृपया आपण तिथे जाऊन ते व्हिडिओज बघा जरी व्हिडिओचा टायटल सेम असेल तर त्याच्यातला काही व्हिडिओचा कंटेंट वेगळा आहे आणि मी सगळं त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की जसं आम्ही चारा टाकण्यासाठी कसं गेलो शेतातून वैरण कशी काढली येऊन सुबाबळ वगैरे कशी कट केली आणि इतर सर्व काही गोष्टी इवन आम्ही चारा कसा टाकतो आहे शेळ्यांचं मी वजन वगैरे कसं करतो आहे किंवा इतर सर्व काही गोष्टी आपण मेंशन केलेल्या हो आहेत तर तुम्हाला फक्त तिथे जाऊन व्हिडिओ सर्च करावे लागतील आणि मित्रो आपण ह्या गोष्टी तुम्हापर्यंत पोहोचवत आहोत तर याच्यासाठी एफर्ट्स पण घ्यावे लागते तर तुमचा ह्याच्यासाठी क चांगला प्रतिसाद असणं आवश्यक आहे कारण आपण ह्या व्हिडिओसाठी पण खूप मेहनत लागते आणि कधी कधी काम सोडून व्हिडिओ पण बनवावे लागतात तर बघूयात किती बांधव आपल्याला चांगला प्रतिसाद देत आहेत तर आपल्याला हे चॅनलची कम्युनिटी आणखी ग्रो करायची आहे आणि मित्रो मी तुम्हाला सजेस्ट करेल की जर का तुमच्याकडे वगैरे हे असेल काय शेळीपालन किंवा शेतात येईल तर काही काम आहे तर तुम्ही नक्की त्याचे व्हिडिओ वगैरे बनवत जावा कारण आपल्यातले बरेचसे बांधव आहेत जे हे करण्यासाठी उत्सुक आहेत परंतु त्यांना काही आयडिया नसते किंवा काही जण घेत वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी हे एक चांगली मार्गदर्शनाचे स्टेप होईल आणि तुमचे सबस्क्राईब वाढत जातील कंटेंट वाढत जाईल इव्हन तुम्हालाही बरेचसे लोकं विचारतील तुमची खरेदी विक्री होईल किंवा तुम्हालाही त्याच्यातून बऱ्याचशा नव्या गोष्टी समजतील तर आय होप मी एका पहिल्यांदा अशा टाईपचा व्लॉग बनवलेला आहे आणि समोर येऊन माहिती द्यायचा ट्राय केलेला आहे तर तुम्हाला व्हिडिओ ठीक वाटला असेल तुम्हाला जर याच्यामध्ये काही कमेंट्स किंवा दुसरं काही सांगायचं असेल तर नक्की आपण या व्हिडिओच्या एंडला सांगू शकता व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि चला आपण परत दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये येऊया थँक्यू बाय बाय